मी लक्ष्मण प्रभाकर बुने, ज्योतिबा मंदिर शिवबसवनगर बेळगाव येथे पुजारी म्हणून काम करत आहे. तर इथं चैत्र यात्रेनिमित्त अ, सकाळी पहाटे सहा वाजता मंदिर उघडलं जाईल. त्याच्यानंतर देवाचा महाअभिषेक महाअभिषेक होणार. महाअभिषेक झाल्यानंतर सालंकृत पद्धतीने श्री देवांचा, श्री दख्खनच्या राजाचा राजेशाही दरबारी दख्खनचा राजा रूपातील अलंकारित पूजा बांधण्यात येईल. त्याच्यानंतर देवास अ, महानैवेद्य अर्पण केला जाईल. त्याच्यानंतर दिवसभर अ, मंदिर हे भक्तांच्या दर्शनासाठी सुरू राहील. त्याच्यानंतर संध्याकाळी परत महाआरती होईल. त्याचबरोबर अ, प्रसाद वाटप असे उपक्रम चैत्र निमित्त राहतील आणि दररोजचा महाअभिषेक मंदिरात होतो. आणि तसेच दररोज सोमवार ते शनिवार ह्या वेळेमध्ये देवाचा आठ ते नऊ अभिषेक असतो. त्याच्यानंतर आरती होऊन देवाचे अलंकारित पूजा बांधली जाते. त्याचबरोबर संध्याकाळी आठ ते नऊ ह्याच पद्धतीनं आरती होते आणि आरती झाल्यानंतर साधारणतः दहा वाजेपर्यंत मंदिर आपलं ओपन राहतं. तसंच अ, दर रविवारी सात ते आठ हा अभिषेकचा वेळ आहे आणि त्याबरोबरच देवाची पूजा तिथून पुढे एक एक तासाबरोबर ते पूजा होते आणि तिथून अ, दिवसभर मंदिर हे भक्तांच्या सोयीसाठी, दर्शनासाठी सुरू राहतं.
ज्योतिबाच्या नावे चांगभलं. सालाबादाप्रमाणे ज्योतिबा मंदिर शिवबसवनगर बेळगाव येथे चैत्र पौर्णिमेचा उत्सव अत्यंत भव्य प्रमाणामध्ये साजरा केला जातो आणि ह्या वर्षी चैत्र पौर्णिमा जी आहे ती बारा तारखेला आहे आणि चैत्र पौर्णिमेनिमित्त आमचा सकाळी सहा वाजता अभिषेक असतोय, त्यानंतर काकड आरती, त्यानंतर देवाचा अलंकार पूजा आणि असा हा दिवसभर मंदिर हे भाविकांच्या दर्शनासाठी खुलं असतंय. त्यासाठी बारा तारखेला चैत्र यात्रेचा मुख्य दिवस असून ह्या चैत्र यात्रेचं दर्शनाला सर्व भक्तांनी लाभ घ्यावा असं मी मंदिरच्या वतीनं त्यांना विनंती करतोय. त्याचबरोबर सालाबादाप्रमाणे आमची बेळगावची जी परंपरा आहे त्याला अनुसरून देवदादा सासनकाठी जी पायी कोल्हापूरला चालत जाते आणि ती चालत आल्यानंतर हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे मार्ग बदलायचा जो काय कार्यक्रम असतोय तो इथे गेली शंभर वर्ष आपण साजरा करत असतो ह्या देवदादा मठ आणि ज्योतिबा मंदिर इथं. त्याच पद्धतीनं देवदादा सासनकाठीचं आगमन सतरा तारखेला सकाळी आठ वाजता इथं होणार आहे आणि आठ वाजता सासनकाठीचं आगमन झाल्यानंतर दहा वाजता आरती होईल, सासनकाठीची पूजा होईल. त्यानंतर महाप्रसादाचं मंदिरच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे. हा महाप्रसाद बारा ते पाच मध्ये भक्तांना वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठी मंदिराचे जे कोण भक्त आहेत त्या भक्तांना, बेळगाव परिसरातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतोय की ज्योतिबा मंदिरच्या वतीनं जो महाप्रसाद आयोजित केलेला आहे त्या महाप्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यावं आणि बारा ते पाचच्या कालावधीमध्ये सतरा तारखेला दुपारी येऊन महाप्रसादाचं सेवन प्रसादाचं सेवन करावं असे मी सगळ्यांना विनंती करतोय. त्याचबरोबर ज्या भक्तांना महाप्रसादासाठी देणगी स्वरूपात जे शिधा द्यायचं आहे त्यांनी मंदिराकडे येऊन शिधा घेऊन त्याची रीतसर पावती मंदिर व्यवस्थापकाकडनं घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतोय. आणि मंदिराच्या वतीनं चैत्र पौर्णिमा जी साजरी होणार आहे त्यामध्ये सर्व बेळगावकर, बेळगाव परिसरातील सर्व ज्योतिबा भक्त तसेच इतर भक्तांनी पण सहभाग घ्यावा असं सगळ्यांना विनंती करतोय. थांबतोय. ज्योतिबाच्या नावे चांगलं.